नमस्कार मित्रांनो, Gyan Tech Marathi च्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव आहे तेजस आणि आज आपण अनबॉक्स करणार आहोत रिअलमीचा सगळ्यात स्वस्त फोन, जो फक्त दहा हजार रुपये आपल्याला फाय जी फोन मिळणार आहे. आणि हा हँडसेट आहे माझ्याकडे रिअलमीचा सी सिक्स्टी फाईव्ह. हा पहिला फोन आहे आणि मेन म्हणजे यामध्ये नवीनच प्रोसेसर आहे, MediaTek Dimensity six three double झिरोचं हे सुद्धा नवीन प्रोसेसर आहे. चला तर मग करूया याला unboxing आणि बघूया प्राइस सेगमेंटच्या नुसार हा फोन कसा आहे. तर पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला सुद्धा. जर आपल्याला व्हिडिओ आवडेल तर चॅनलला लाईक आणि व्हिडिओला शेअर नक्की करा. बॉक्समध्ये जर बघितलं मित्रांनो तर इथे आपल्याला दिलेला आहे सिम इंजेक्टर टूल, काही डॉक्युमेंटेशन, युजर गाईड आणि ट्रान्सपरंट बॅक कव्हर दिलेला आहे याच्यामध्ये. टाईप सीचा डेटा केबल आणि एक ॲडॅप्टर दिलेला आहे इथं. एवढे कंटेंट आपल्याला सोबत मिळणार आहे याच्यामध्ये. तसं हँडसेट जर बघितला तर आपल्याला सेम रिअलमीचे जे ट्वेल्व सिरीजचे आणि इलेवन सिरीजचे हँडसेट आहे त्याच लुकमध्ये बघायला मिळणार आहे. पण थोडंसं बॅक स्ट्रक्चर बघितलं तर त्यांच्यापेक्षा वेगळं वाटतंय, थोडंसं असं प्रीमियम लुक फील या फोनमध्ये आपल्याला मिळणार आहे. इंडियन फिलिंग जी आहे ही खूपच कम्फर्ट आहे या फोनची. थिकनेस जी आहे ती सुद्धा कमी आहे, सात पॉईंट एकोणनव्वद एम एमची थिकनेस आहे. बॉक्सी डिझाईनसोबत हा फोन आपल्याला दिलेला आहे. आणि यामध्ये इकडच्या साईडमध्ये जर बघितलं तर व्हॉल्यूम अप डाऊनची की, पॉवर की दिलेली आहे साईड माउंटेड फिंगरप्रिंट सेन्सरसोबत. वरच्या साईडमध्ये secondary mic, SIM tray, hybrid टेक्नॉलॉजीचा SIM tray या फोनमध्ये दिलेला आहे. आणि खालच्या साईडमध्ये जर बघितलं तर इथे दिलेला आहे आपल्याला speaker, type C charging port आणि हेडफोन जॅकचं ऑप्शन. कॅमेऱ्याची जर गोष्ट केली तर या फोनमध्ये आपल्याला फ्रंट कॅमेरा आठ मेगापिक्सलचा दिलेला आहे आणि बॅक कॅमेरा पन्नास मेगापिक्सल, पाच हजार एम एचची मोठी बॅटरी दिलेली आहे. सोबतच साईड माउंटेड फिंगरप्रिंट सेन्सर सोबत जे आहे हे फेस अनलॉकचं ऑप्शनसुद्धा दिलेलं आहे. आणि मेन म्हणजे या फोनमध्ये जे आहे हे पहिलं प्रोसेसर जे आहे MediaTek Dimensity six three double झिरोचं या फोनमध्ये यूज केलेलं आहे. ऑक्टोकोर प्रोसेसर आहे आणि यामध्ये RAM type L P D R four एक्सचं मिळणार आहे. सोबतच अँड्रॉइड चौदाचा सपोर्ट आणि यामध्ये Realme you I जे आहे हे फाय पॉईंट झिरोचं आहे. रॅम एक्सपेन्शनचे जे ऑप्शन आहे ते सुद्धा दिलेलं आहे. डिस्प्लेची जर गोष्ट केली तर डॉट पंचहोल स्क्रीनसोबत डिस्प्ले दिलेला आहे. सिक्स पॉईंट सिक्स सेवन इंचेसचा जो आहे हा I P S L C D दिलेला आहे आणि टच क्वालिटी बघू शकता, खूपच अशी स्मूथली वर्क करताना बघायला मिळत आहे. हँडसेटमध्ये जे आहे हे वन ट्वेंटी हर्ट्सचा रिफ्रेश रेट दिलेला आहे. ब्राईटनेसबद्दल जर बोलायचं ठरलं तर ब्राईटनेसची क्वालिटी जी आहे ती सुद्धा इथे चांगली दिलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला आउटडोअरमध्ये जे आहे ब्राईटनेसमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही येणार. कॅमेऱ्यामध्ये बघितलं मित्रांनो तर सगळेच ऑप्शन या फोनमध्ये दिलेलं आहे, जसं dual view video record, text scanner, tilt shift, slow motion film, high res panorama, portrait mode दिलेला आहे आणि यामध्ये नाईट मोडसुद्धा दिलेला आहे. व्हिडिओ रेकॉर्डिंग जे आहे हे एच डी फुल एच डीमध्येच करू शकतो, फोर केमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करू नाही शकत आपण. आणि झुमिंगबद्दल बोलायचं ठरलं तर टेन एक्सपर्यंत व्हिडिओमध्ये झुमिंग दिलेलं आहे आणि इमेजेसमध्ये पण सेम टेन एक्सपर्यंतच आपल्याला झुमिंग दिलेलं आहे. इमेजेस आणि व्हिडिओमध्ये सेम झूम आहे याच्यामध्ये.
आणि इथे इमेजेस क्वालिटीबद्दल जर बोलायचं ठरलं तर कलर सॅच्युरेशन, शार्पनेस जो आहे तो सुद्धा इथे चांगला दिलेला आहे. हे जे आहे काही इमेजेस नाईटमध्ये क्लिक केले आहे. जर तुम्ही नाईटमध्ये इमेजेस क्लिक कराल तर चेहऱ्यावरती नॉईस जो आहे हा थोडाफार प्रमाणात बघायला मिळणार आहे आपल्याला. हा जो आहे हा डेमध्ये इमेजेस क्लिक केला आहे तर डेमध्ये इमेजेस क्वालिटी खूप चांगल्या प्रकारे इथे मेंटेन झालेली आहे. हा जो आहे हा पोर्ट्रेट मोडमधला इमेजेस आहे. स्पेशली तुम्ही पोर्ट्रेट मोडमध्ये जर इमेजेस कॅप्चर कराल तर ते चांगल्या प्रकारे इथे इमेजेस बघायला मिळणार आहे आपल्याला. एक एक करून आपण इमेजेस चेक करू शकता. इथे डेमध्ये इमेजेस क्वालिटी खूप चांगल्या प्रकारे मेंटेन झालेली आहे. इथे नाईटमध्ये थोडंसं हलक्या फार प्रमाणात नॉईस चेहऱ्यावरती दिसेल. आणि बॅक कॅमेऱ्याची जर बघितले तर बॅक कॅमेऱ्याची क्वालिटीसुद्धा इथे चांगली दिलेली आहे. कलर सॅच्युरेशन, शार्पनेस जो आहे आणि फोकस जो आहे तो सुद्धा इथे परफेक्टली बघायला मिळणार आहे आपल्याला. एक एक करून आपण जे इमेजेस चेक करू शकता. बॅक कॅमेऱ्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही येणार आणि डेमध्ये सेल्फीची जी क्वालिटी आहे ती सुद्धा खूप चांगली इथे मेंटेन केलेली आहे. मित्रांनो, ओव्हरऑल जर हँडसेट बघितला तर हँडसेट तसा खूप चांगला आहे. फक्त इथे नाईटमध्ये जर तुम्ही इमेजेस कॅप्चर केली असेल तर थोडंसं चेहऱ्यावरती जे आहे हा नॉईस बघायला मिळणार आहे आपल्याला. अदरवाईज जर बघितलं तर हँडसेट खूप चांगला आहे. यामध्ये डेमध्ये इमेजेस क्वालिटी खूप चांगल्या प्रकारे मेंटेन झालेली आहे. सोबतच इन हँड फिलिंगसुद्धा चांगली आहे आणि कम्फर्ट आहे. थोडंसं असं बॅक स्ट्रक्चर हे सुद्धा प्रीमियममध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला सुद्धा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.